सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुक्तिधाम सोमानी गार्डन समोरील हॉटेल किरण येथे धारदार शस्त्राचा धाक दाखवून खंडणी मागितल्या प्रकरणी चार जणांविरुद्ध nashik रोड पोलीस ठाण्यात सात सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार nashik रोड भागातील मुक्तिधाम सोमानी गार्डन समोर हॉटेल किरण येथून दिनेश दिलीप दासवाणी हे हॉटेल बंद करून घरी जात असताना रिक्षेतून आलेल्या चार जणांनी धारदार लोखंडी शस्त्र दाखवून वाईट साईट शिवीगाळ केली. अझीम भाई स्टेशनचे भाई आहे असे म्हणत तुम्हाला या परिसरात धंदा करायचा असेल तर आम्हाला दहा हजार रुपये हफ्ता द्यावा लागेल, तुम्ही आज वाचले पुढच्या वेळेस तुम्हाला मारून टाकेल, सोडणार नाही अशी दमदाटी केली आहे. तसेच जोरजोराने आरडाओरडा करून लोखंडी हत्यार दाखवत परिसरात दहशत निर्माण केली आहे. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अधिक माहिती घेतली आहे. दिनेश दिलीप दासवानी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राजू शेख, अजीम राजू शेख व त्यांच्यासोबत आलेल्या दोन साथीदारांविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक माळी या प्रकरणी पुढील तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.